नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आता आपला दोन दिवसापासून व्हिडिओ काढणं पॉसिबल झालेलं नाही, कारण की मी आउट ऑफ नाशिक आहे, राजस्थानला चालवलो आहे. जे काही ॲडमिशन रिगार्डिंग आहे त्या संदर्भात मी आलेलो मॅनेजमेंटसाठी. ओके, बऱ्याच विद्यार्थ्यांचे आणि पालकांचे सतत कॉल येत आहे, सर काय प्रोसेस आहे, कशी होणार आहे आणि काय होणार आहे पुढे. जसं मी ग्रुपवर आता नोटीस टाकलेली आहे की जसं एम सी सी पंधरा पर्सेंट गव्हर्नमेंट कॉलेज असतील आणि डीम कॉलेज शंभर टक्के, तसे एम बी बी एस आणि बी डी एसचं हे टेंटेटिव्ह शेड्यूल म्हणजे हंड्रेड पर्सेंट शेड्यूल आलेलंच आहे असं समजा. त्यापैकी जे काही हे आहे ती पॉसिबिलिटी आता जसं डेट जी मी तुमचं अनाऊन्स डेट केलेली आहे, तर आता जी टेंटेटिव्हली डेट आहे ती डेट सुद्धा अनाऊन्स झालेली आहे. ज्या विद्यार्थ्यांना एम सी सीचं रजिस्ट्रेशन करायचं असेल, ज्या विद्यार्थ्यांना साडेचारशे प्लस स्कोअर आहे किंवा पाचशेच्या आसपास नियर बाय आहे, ऑल इंडियामध्ये पंधरा पर्सेंट गव्हर्नमेंटसाठी, किंवा ज्या विद्यार्थ्यांचा दोनशे अडीचशे तीनशे स्कोअर आहे पण इंडियामध्ये त्यांना एम बी बी एस हे पॉसिबल चालेल, एक वीस ते बावीस लाख पर इयर फीस त्यांना पॉसिबल होत असेल तरी सुद्धा हे विद्यार्थी रजिस्ट्रेशन करू शकतात. आणि लवकरात लवकर रजिस्ट्रेशन करून तुमची ही शी जे काही रजिस्ट्रेशनची प्रोसेस आहे ती लवकरात लवकर करा. तुम्ही स्वतः नसेल तुम्हाला जमत, पॉसिबल होत नसेल, आमच्याकडून जरी करायचे असेल तर खालील सर्व डिटेल्स दिलेले आहे, आमच्या ऑफिसला स्टाफला संपर्क करा आणि तुमचं जे ॲडमिशन आहे ते एकदम कन्फर्म शीट करा. बऱ्याच विद्यार्थ्यांचे पालकांचे कॉल सतत येत आहेत, मी क्षमा मागतो त्या विद्यार्थ्यांची आणि पालकांची ज्यांचे की मी जास्त कॉल रिसीव्ह करू शकत नाही, पण जे काही आहे, जे काही इमर्जन्सी कॉल असेल किंवा तुमचं जे काही तुम्हाला जे काही विचारायचं असेल तरी सुद्धा आमच्या स्टाफशी तुम्ही विचारू शकता. मी उद्या बारापर्यंत नाशिकमध्ये पोहोचतो पोहोचतो आणि त्यानंतर सर्व जे काही आहे ते बारापर्यंत बारा नंतर मी ऑफिसला प्रेझेंट असतो. तर मग ज्या विद्यार्थ्यांना पॉसिबल असेल तर त्या विद्यार्थ्यांनी उद्यापासून मी ऑफिसला कंटिन्यू आहे, या विद्यार्थ्यांनी ऑफिसला येऊ शकता. तर या प्रकारे जे काही शेड्यूल आहे ही विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी नोंद घ्यावी आणि कुठलंही विद्यार्थ्यांचं आणि पालकांचं नुकसान होईल असं करू नका. जे काही रजिस्ट्रेशन असेल हे व्यवस्थितपणे करावं लागतं, त्याला डिपॉझिट वगैरे ह्या गोष्टी असतात, तर चुकी होईल असं काही करू नका, कारण की प्रत्येक वे प्रत्येक गोष्टीला एकच वेळेस जे काय आहे मुदत असते आणि परत ती गोष्ट रिपीट होत नसते. रजिस्ट्रेशन वगैरे जे आहे ते प्रॉपर गोष्टी व्हायला पाहिजे. ओके, जर हा खरंच व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल तर शेअर करा मित्रांना आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण एवढंच, उद्या करू जे काय असेल डिटेल्समध्ये एक्सप्लेन उद्या करू. भेटूया, thank you.